राज्यात गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखा आज जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोग आज सायंकाळी पत्रकार परिषद घेणार आहे.
फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारात रामराजे नाईक निंबाळकर पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. उमेदवार अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या प्रचार सभेत बोलताना त्यांनी भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर थेट आरोप केले. डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा उल्लेख करत रामराजे म्हणाले की या प्रकरणात पोलीस सत्य असत्याचा तपास करतील, मात्र या घटनेमुळे फलटणची बदनामी झाली आहे. समोर बसलेल्या महिलांना उद्देशून ते म्हणाले, तुमच्या माहेरहून सुद्धा फोन आले असतील, कसलं हे फलटण, पण अन्याय सहन करणारा हा अन्याय करणाऱ्यांपेक्षा जास्त दोषी असतो. महिला कार्यकर्त्यांना धीर देताना रामराजेंनी ठाम शब्दात सांगितलं की तुमच्या मागे मी आहे, घाबरू नका. यापुढे कार्यकर्त्यांना किंवा महिला भगिनींना त्रास झाला तर हाच रामराजे काळा कोट घालून कोर्टात तुमच्यासाठी उभा राहील.
फलटणचं नाव तर बदनाम झालं की नाही एवढं सांगा. महिला बसल्यात, तुमच्या माहेरवरनं तुम्हाला फोन आलेच असतील की कसलं हे फलटण, बरी आहेस का, तर तुझ्यापर्यंत पोहोचलंय का? अरे सगळं घडतंय आणि तुम्ही जर डोळे दाखव. हे बघा, अन्याय सहन करणारा अन्याय करणाऱ्याच्या डबल दोषी असतो. आणि तुमच्या मागे मी आहे ना, का घाबरतो? याच्या पुढे जर कार्यकर्त्याला त्रास झाला, महिला भगिनीला जर त्रास झाला, हा रामराजे काळा कोट घालून कोर्टात उभा राहील, कारण मी वकील आहे.
राजकीय घडामोडींवर भाष्य करताना रामराजे यांनी दोन हजार एकोणीस मधील एक बैठक आठवण करून दिली. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, संजीव राजे, जयकुमार गोरे, स्वतःच रामराजे आणि माजी खासदार एकत्र बसून दोन हजार चोवीस ची निवडणूक एकत्र लढण्याबाबत चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. सध्याचे मुख्यमंत्री तेव्हा आपल्या बाजूने होते असंही रामराजे म्हणाले. याचवेळी त्यांनी भाजपच्या बदनामीचं मूळ सातारा जिल्ह्यात असल्याचा गंभीर आरोपही केला. दरम्यान धाराशिवचे खासदार ओमराज धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रामुळे उमरगा नगर परिषदेत वाद निर्माण झालाय. उमरगा नगर परिषदेच्या निवडणुकीत एका उमेदवाराकडून मतदारांना धमकावलं जात असल्याचा आरोप करत ओमराजेंनी मतदान केंद्र स्थलांतराची मागणी केली होती. यावर अभयराजे चालुक्य यांनी प्रतिउत्तर देताना ओबीसी गरीब महिला उमेदवाराला बदनाम करू नका, सर्वसामान्य ओबीसी महिलेला हसीना पारकर म्हणण्यासाठी जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं नाही असा संतप्त इशारा दिलाय. राक्षसी महत्वाकांक्षेमुळे कुटुंब उद्ध्वस्त होत असतील तर त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही त्यांनी आता दिलाय.